मी आता लोणावळा नगरपालिकेतील शिवसेनेची पहिली यादी या ठिकाणी अधिकृतरित्या पक्षाची जाहीर करतोय. आम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये न्यू तुंगारली, त्यामध्ये ओबीसी महिला म्हणून ज्या नगरसेवक आहेत सौ सिंधू अमोल परदेशी यांची उमेदवारी या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार मध्ये आमचे दुसरे उमेदवार आहेत ब सर्वसाधारण जागेसाठी, तिथले नगरसेवक श्री शिवदास वासुदेव पिल्ले यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर करतोय. प्रभाग क्रमांक पाच मध्ये नांगरगाव आमचे युवा सेनेचे जे शहर प्रमुख आहेत तिथले सर्वसाधारण जागेसाठी विवेक गणेश भागरे यांची उमेदवारी आम्ही जाहीर करतोय. आणि प्रभाग क्रमांक सहा भांगरवाडी, तिथे ब मधून सर्वसाधारण जागा आहे, तिथं आमचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख प्रकाश संतू पाटारे यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि
प्रभाग क्रमांक नऊ
हा इथं लिहिलंय ना,
माजी उपनगर.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अ अनुसूचित जाती अनुसूचित नाही सर्वसाधारण ब सर्वसाधारण मध्ये ज्यांनी लोणावळा शहर माजी उपनगराध्यक्ष म्हणून संजय मोहन गोने यांची उमेदवारी जाहीर करतोय, त्यांनी नुकताच आमच्याकडे प्रवेश केलेला आहे. आणि त्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा रामनगर भुशी या ठिकाणी आमच्या नगरसेविका सौ कल्पना गंगाराम आखाडे ब महिला सर्वसाधारण जागेसाठी त्यांची उमेदवारी ही पहिल्या टप्प्यातले आम्ही सात उमेदवार जाहीर करतोय. आणि त्याच्यामधलेच तेरा मधील क महिला सर्वसाधारण मध्ये आमच्या उपशहर प्रमुख नरेश काळवीट यांच्या पत्नी सौ अंकिता नरेश काळवीट यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि नंतर एक शुक्रवारी आम्ही बाकीच्या उमेदवारांचा आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू.